मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत लक्ष्मी देवीची पूजा करणाऱ्यांनी गुरुवारी हे नियम करणे टाळावे. तर कुठले नियम आहेत आणि व्रतकथा आणि कशा प्रकारे आपण संपूर्ण गुरुवारचे व्रत आणि उद्यापन कसे करू शकतो, तर ते आपण महत्त्वपूर्ण जानकारी घेऊया. कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटन सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. तर हिंदू धर्मात आठवड्यातील प्रत्येक दिवस कोणत्या ना कोणत्या देवाला समर्पित असतो. तर मार्गशीर्ष गुरुवार हा भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या उपासनेचा दिवस मानला जातो. या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा केल्याने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात असे म्हणतात. या दिवशी भगवान विष्णूची उपासना करून भक्तांना सर्व संकटांपासून मुक्ती मिळते. माता लक्ष्मी ही भगवान विष्णूची अर्धांगिनी आहे हे सर्वांना माहीत आहे. गुरुवारी भगवान विष्णूंची पूजा केल्याने देवी लक्ष्मी भक्तांवर प्रसन्न होते आणि सर्व संकटे दूर करते. याशिवाय आर्थिक समस्याही घरातून दूर होतात. तुम्हाला माहीत आहे की अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या गुरुवारी चुकूनही करू नये, नाहीतर देवी लक्ष्मी देवी कोपते. तर जाणून घेऊया कोणत्या त्या गोष्टी आहेत की चुका करायच्या नाही आहेत. असे म्हटले जाते की गुरुवारी पती पत्नीने आपसात भांडण करू नये, त्यामुळे घरात अशांतता निर्माण होते आणि माता लक्ष्मी आपल्याहून हिरावून दूर जाते. गुरुवारी चुकूनही नखे कापू नयेत. असे केल्याने माता लक्ष्मीचे आपल्यावर कृपा राहत नाही आणि घरात दरिद्रता येते. या दिवशी आपल्याला कपडे धुणे वगैरे, केस कापणे सर्व कामांमुळे लक्ष्मी नाराज होते. रात्री कपडे धुवायचे नाही, याच्याने सुद्धा लक्ष्मी नाराज होते. गुरुवारच्या रात्री चावीची रिंग कधीही फिरवू नये, यामुळे लक्ष्मी कोपते. गुरुवारी रात्री कधीही केस उघडे ठेवून झोपू नये. गुरुवारी रात्री भात खाऊ नये, दूध पिऊ नये असे म्हणतात. दूध प्यायल्यास त्यात थोडी हळद घाला, म्हणजे त्याचा रंग बदलतो, म्हणजे माता लक्ष्मी आपल्यावर नाराज होणार नाही. तर गुरुवारी आपल्याला हे नियम टाळायचे. तर गुरुवारी तुम्हाला मार्गशीर्ष महिने असल्यामुळे तुम्ही या झाडाची सुद्धा पूजा करू शकता. तर केळीच्या झाडाला अतिशय पवित्र मानले जाते हिंदू धर्मामध्ये, म्हणून केळीच्या झाडाची पूजा केली जाते. शुभ कार्यात देखील केळीचं पान आणि केळीच्या झाडाची पूजा करण्याचं विधान आहे. धर्म मान्यतेनुसार गुरुवारी केळीच्या झाडाची पूजा केली पाहिजे असे म्हणतात. जो कोणी भक्त गुरुवारी केळीच्या झाडाची पूजा करतो त्याला भगवान विष्णूचा आशीर्वाद मिळतो. तसेच केळीच्या झाडाची पूजा केल्याने घरात धनसंपत्ती येते अशी आख्यायिका आहे. या की केळीच्या झाडात खुद विष्णूजीचा वास असतो. गुरुवारी केळीच्या झाडाची पूजा करणाऱ्यावर ते प्रसन्न होतात आणि आपल्या भक्तांना सौख्य, भरभराट, शांती, आनंदाचा आशीर्वाद देतात. केळीच्या झाडाला शुभ आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. जर आपल्या कुंडलीत गुरुची स्थिती खराब असल्यास, आपण वैवाहिक जीवनात अडथळे येत असल्यास आपण केळीच्या झाडाची पूजा करावी. याच्याने वैवाहिक जे अडथळे येत आहेत तर ते येणार नाहीत. आपल्या कुंडलीत असलेले गुरुग्रह बळकट होईल आणि लग्नाला सुद्धा अडथळे येणार नाही. केळीच्या झाडाखाली दिवा लावा. श्री विष्णू पिवळे कपडे घालतात म्हणून त्यांना पीतांबधारी म्हटले जाते. गुरुवारी पिवळे कपडे घालून केळीच्या झाडाखाली दिवा लावा. असे केल्याने श्री विष्णूची कृपादृष्टी मिळते. तर गुरुवारी आपल्याला हे नियम नक्की करायचे आहेत आणि गुरुवारी आपल्याला बाकीचे जे नियम आहेत तर मी ते तुम्हाला सांगितले की ते सुद्धा तुम्हाला पाळायचे आहे. तर गुरुवारी एखाद्या काळ्या गाईला पिवळे लाडूसुद्धा तुम्ही खाऊ घालू शकता. अडकलेले पैसे मिळत आहेत. जर आपण गाईला लाडू जर खाऊ घातले तर जे आपले अडकलेले पैसे आहेत तर ते सुद्धा मिळतात. तर गुरुवारी आपल्याला केस धुवायचे नाही आहे, गुरुवारी आपल्याला फरची पुसायची नाही आहे, तर आणि गुरुवारी आपल्याला दूध, दही, मीठ, कोणी पैसा मागेल त्या वस्तूसुद्धा आपल्याला द्यायच्या नाही आहेत की जेणेकरून आपल्या जीवनातील जर काही जी लक्ष्मी येणार असेल तर ती काही आपण दुसऱ्याला जर कोणी मागितली ती दिली तर आपल्या घरातली लक्ष्मी चालली जाते. तर खरोखरच आहे. तर या गोष्टी नक्की तुम्हाला आवर्जून पाळायच्या आहेत. तर मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया गुरुवारी उद्यापन विधी कशी करावी. तर मित्रांनो, गुरुवारी उद्यापन कसे करायचे संपूर्ण माहिती. मराठी वर्षामधील हा नववा महिना म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवार हा सवाशीण महिलासाठी विशेष असतो. या दिवशी वैभव लक्ष्मी किंवा महालक्ष्मीचे व्रत करून आपण चौथ्या गुरुवार, ह्या वर्षी 4 गुरुवार येत आहेत तर आपण चौथ्या गुरुवारी आपले 4 गुरुवार चौथ्याच गुरुवारी आपल्याला उद्यापन करायचे. तर 7 सुवासिन्यांना आपल्याला बोलवून त्यांची ओटी भरायची. ओटीमध्ये आपल्याला सुवासिनीचा जो सुहागनचा सामान आहे तर तो आपल्याला भेट वगैरे द्यायचा आहे. त्यांना जर तुम्ही फल फ्रूट खायला देऊ शकणार तर ठीक, नाही तर ज्यांचा उपवास नाही त्यांना खिरीचा प्रसाद द्या. आणि सुवासिनींना एक एक गव्हाची ओटी भरा, त्यात फळ टाका, हळद कुंकू टाकून 1 रुपयाचे नाणे टाका. तुम्ही सुवासिनींना गजरा गिफ्ट म्हणून देऊ शकतो, मांग भरायचं तुम्ही देऊ शकतो, सिंदूर देऊ शकतो आणि त्याशिवाय ओढणी वगैरे देऊ शकता. मेहंदीचा कोन तुमची यथाशक्ती असेल ते देऊ शकता. आणि महालक्ष्मीची व्रतकथा पुस्तिका ते तर आपल्याला द्यायचीच आहे. 7 सुवासिनींना आपल्याला बोलवून अशा प्रकारे आपल्याला वैभवलक्ष्मीचे शुक्रवार असतील तर वैभवलक्ष्मीची पुस्तिका लागेल, महालक्ष्मीचे व्रत आहे तर महालक्ष्मीची पुस्तिका लागेल. अशा प्रकारे आपण उद्यापन करू शकतो.
अशाने आपल्या कुटुंबाला शांती आणि ऐश्वर मिळते. तर या व्रताच्या दिवशी वैभवलक्ष्मी घट स्थापना करून शास्त्रोक्त पूजासुद्धा केली जाते. शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन करावे लागते. मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूने श्री महालक्ष्मी व्रत करण्याची पद्धत आहे. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष मासातील पहिल्या गुरुवारी आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन केलं जातं. परंतु जर कोणत्याही कारणास्तव मार्गशीर्ष मासी व्रत करण्यात जमले नाही, श्रद्धेपूर्वक कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून सुरू करावे व व्रताची सांगता मार्गशीर्ष मासाच्या शेवटच्या गुरुवारीच करावी. जर तुमचे चुकून व्रत मोडले गेले या बाहेर गावी गेले या लग्न असेल तर एक गुरुवार तुम्ही जास्त करू शकता. व्रताच्या दिवसभर उपवास करावा आणि संध्याकाळी पूजा आरती कहाणी झाल्यावर श्री महालक्ष्मीला नैवेद्य दाखवावं, व्रताचे उद्यापन करावं. याच्या दिवशी संध्याकाळी 7 सुवासिनींना का 7 कुमारिकांना घरी बोलवून यांच्यात महालक्ष्मी स्वरूप जाणून त्यांना हळद कुंकू लावावे, मनोभावे नमस्कार करावा. नंतर पूजा आरती कहाणी करून प्रसाद म्हणून फळ द्यावे. सौभाग्य म्हणून गजरा व महालक्ष्मी व्रतकथा पोथीची एक प्रत्येकाला एक एक पुस्तिका द्यावी. यथाशक्ती भेटवस्तू देखील देऊ शकता. ओटी भरून मनोभावे नमस्कार करावा. प्रसाद म्हणून दूध किंवा फराळ द्यावा. नंतर कुटुंबासमवेत गोडाचे जेवण करावे. व्रतामध्ये फळ दूध घ्यावे, निराहार राहू नये. पुरुषसुद्धा हे व्रत करीत असतील तर त्यांनी स्त्री किंवा कुमारिकांच्या हातावर हळदी कुंकू व्हावे आणि त्यांना महालक्ष्मी स्वरूप जाणून मनोभावे त्यांची पूजा करावी. यथाशक्ती देवीला प्रार्थना करावी की माझ्या मनातल्या सर्व इच्छा कामना पूर्ण कर. सायंकाळी गायीची पूजा करून गोग्रास द्यावा. व्रत करणाऱ्या जातकाने मनाने आनंदी व शरीराने शुद्ध असणे आवश्यक आहे. गुरुवारी व्रत करताना चित्त शांत व आनंदी वृत्ती असावी. सर्वांशी प्रेमाने वागावे तसेच प्रसन्न राहावे. काही कारणामुळे गुरुवारची पूजा आरती कहाणी करणे शक्य नसेल तर दुसऱ्यांकडून करून घ्यावी. उपवास मात्र स्वतः करावा. दुसऱ्या दिवशी सकाळी शुचिर्भूत होऊन देवीची पूजा करावी, कथा वाचावी आणि आरती करावी. तसेच हे व्रत करताना कळत न कळत जर चूक झाली असल्यास क्षमा याचना करावी, देवीची कृपा असावी म्हणून प्रार्थना करावी. नंतर 3 वेळा आगमन पुनरागमन असे म्हणत मूर्ती किंवा यंत्र तसेच कळश हलवून नारळ वाहत्या पाण्यात विसर्जन करावे. तर अशा प्रकारे तुम्ही गुरुवारचे उद्यापन करू शकता. या गुरुवारी तुम्ही विष्णू सहस्रनामाचं पठण करू शकता, श्रीसूक्ताचं पठण करू शकता आणि तुम्ही श्रीयंत्रावर कुमकुमार्चन करू शकता. गुरुवारी पूर्ण मार्गशीर्ष महिना तर उंबरठ्याला हळदीचं लेपन करणं अतिशय महत्त्वाचं आहे. जर दररोज हळदीचं लेपन नाही झालं पण प्रत्येक गुरुवारी आपल्याला हळदीचे लेपन करायचे आणि आपल्याला स्वतःला पिवळे कपडेच घालायचे, पिवळी साडीच घालायची आणि सर्वात जास्त तुळशी माताची सुद्धा सेवा करायची. मार्गशीर्ष महिन्यामध्ये ओम नमो विष्णवे नमा, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र या मंत्राचा 108 वेळा आपल्याला दररोज जाप करायचा आहे. तर अशा प्रकारे आपण उद्यापन विधी आणि संपूर्ण माहिती नियम अटी या व्हिडिओच्या माध्यमाने जाणून घेतलेल्या आहेत. तर आता आपण जाणून घेऊया व्रतकथा.
श्री गणेशाय नमो नमः. श्री महालक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारची कहाणी. श्री लक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी, तिने आपल्या घरात सतत वास करावा, पैसा, शांती, समाधान घरात नांदावे म्हणून श्री महालक्ष्मीचे व्रत करतात. हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. श्री महालक्ष्मीची अनेक नावे आहेत, अनेक रूपे आहेत. पार्वती, सिंधू कन्या, महालक्ष्मी, लक्ष्मी, राजलक्ष्मी, गृहलक्ष्मी, सावित्री, राधिका, राजेश्वरी, चंद्रा, गिरजा, पद्या, मालती, सुशीला अशा विविध नावांनी श्री महालक्ष्मी ओळखली जाते. अशा या सर्वभूती असलेल्या श्री महालक्ष्मीची ध्यानी घ्यावे अशी ही कहाणी आहे. द्वापार युगातील आपल्या भारतातील सौराष्ट्र देशात घडलेली. तेथे एक राजा राज्य करीत होता. त्याचे नाव भद्रश्रवा होता. तो शूर होता, दयाळू होता, प्रजादक्ष होता. 4 वेद, 6 शास्त्रे, 18 पुराणे यांचे ज्ञान त्याला होते. अशा त्या राजाच्या राणीचे नाव होते सुरचंद्रिका. राणी रूपाने सुंदर होती, सुलक्षणी होती आणि पतिनिष्ठ होती. त्यांना एकूण 8 अपत्य, 7 पुत्र झाली. त्यांच्यानंतर झालेली एक कन्या. राजा राणीने कन्येचे नाव शांबाला ठेवले होते. एकदा देवीच्या मनात आले, आपण राजाच्या राजाप्रसादी राहावे, त्याने राजा आणखी सुखी होईल, प्रजेलाही तो आणखी सुख देईल. गरिबांकडे राहिले तर सगळ्या संपत्तीचा तो एकटाच उपभोग घेईल. म्हणून देवीने एका म्हातारीचे रूप घेतले. फाटकी वस्त्र ल्याली, आधारासाठी काठी घेतली आणि काठी टेकत टेकत ती राणीच्या महलाच्या दाराशी आली. तिला पाहताच एक दासी पुढे आली. तिने म्हातारीला विचारले, कोण ग बाई तू, कुठून आलंस, काय काम काढलंस, तुझं नाव काय, गाव काय, काय हवंय तुला? म्हातारीचे रूप घेतलेली श्री महालक्ष्मी म्हणाली, माझं नाव कमलाबाई, द्वारकेला राहते मी, तुझ्या राणीला भेटायला आले. कुठे आहे ती? दासी म्हणाली, राणीसाहेब महालात आहे. त्यांना सांगायला गेले तर त्या माझ्यावरच रागवतील. तुला त्या कशा भेटतील? तुझा अवतार पाहून तुला त्या हाकलून देतील. तू इथेच थोडा वेळ आडोशाला थांब. म्हातारीला राग आला. ती संतापून म्हणाली, तुझी राणी गेल्या जन्मी एका वेश्याची पत्नी होती. तो वेश्य फार गरीब होता. त्यावरून त्या दोघांची नेहमी भांडणं होत. नवरा तिला मारहाण करी. या त्रासाला कंटाळून एक दिवस ती घर सोडून गेली आणि जंगलात उपाशी तपाशी भटकू लागली. तिची ती अवस्था पाहून मला तिची दया आली. मी तिला सुख, ऐश्वर आणि संपत्ती देणारे श्री महालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली. त्याप्रमाणे तिने ते व्रत केले. तिच्या व्रताने महालक्ष्मी प्रसन्न झाली. तिचे दारिद्र्य संपले. तिचे घर संपत्ती समृद्धीने भरले. तिच्या जीवनात आनंदी आनंद भरला. मृत्यूनंतर लक्ष्मी व्रत केल्यामुळे ती दोघं पती पत्नी लक्ष्मी लोकात वैभवात राहिले. या जन्मी त्यांचा जन्म राजकुळात झाला आहे. देवीच्या कृपेने ती आता राणी पदावर बसली आहे. म्हातारीचे बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा निर्माण झाली. तिने म्हातारीला पाणी दिले, नमस्कार केला आणि म्हणाली, मला सांगाल ते व्रत? मी ते करीन. ते नेमाने उतणार नाही, मातणार नाही, घेतलेला वसा टाकणार नाही, असे तिने सांगितले. म्हातारीने दासीला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली. मग ती उठली, काठी टेकत टेकत निघणार तेवढ्यात राणी तरातरा महालातून बाहेर आली. फाटक्या वस्त्रातील म्हातारीला पाहताच ती संतापली आणि उर्मटपणे म्हणाली, कोण ग तू थेरडे, इथे कशाला आली, जा इथून. तिने पुढे होऊन म्हातारीला घालवून दिले. ती म्हातारी म्हणजे प्रत्यक्ष महालक्ष्मीच होती. राणीला काही कळले नाही. राणीचा तो उर्मटपणा पाहून महालक्ष्मीने तेथे न थांबता स्वस्थानी जाण्याचे ठरवले.
राणीचा महाल सोडून म्हातारी निघणार तोच एक मुलगी लगबगीने बाहेर आली. ती मुलगी होती राजकन्या श्यामबाला. तिने येऊन म्हातारीला नमस्कार केला आणि कळवळून म्हणाली, आजी रागवू नका, माझी आई चुकली, तिच्यासाठी मला क्षमा करा, मी तुमच्या पाया पडते. राजकन्येचे ते बोलणे ऐकून श्री महालक्ष्मीला तिची दया आली. तिने श्यामबालेला लक्ष्मीव्रताची माहिती सांगितली. तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार होता. पुढे त्या दासीने लक्ष्मी व्रत केले. तिची स्थिती सुधारली. दासी पण सोडून ती संसार सुखाने करू लागली. राजकन्या श्यामबालेनेही भक्तिभावाने सांगितल्याप्रमाणे महालक्ष्मी व्रत केले. सगळे नियम धर्म पाळून दर गुरुवारी तिने ते व्रत केले. शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले. लवकर श्यामबालेचा विवाह सिद्धेश्वर नावाच्या राजाच्या मालाधर नावाच्या राजपुत्राशी झाला. तिचा राजवैभव मिळाले. लक्ष्मीव्रताच्या प्रभावाने तिचा संसार सुखासमाधानाचा चालू लागला. पण इकडे भद्रश्रवा व राणी चंद्रिका यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले. त्यांचे राज्य गेले, त्यांचे सगळे वैभव ऐश्वर्य लयाला गेले. सुरचंद्रिका राणी होती, तिची स्थिती आता बदलली. अन्न पाण्यालाही ती महाग झाली. भद्रश्रवाला फार वाईट वाटे, पण तो तरी करणार काय? एक एक दिवस चिंतेने उगवत होता तसाच मावळत होता. एक दिवस भद्रश्रवाला वाटले मुलीकडे जावे, तिला पाहावे, 4-8 दिवस तिच्याकडे राहावे. त्याप्रमाणे तो जावयाच्या राज्यात आला. चालून चालून तो खूप दमला होता, म्हणून थोडा वेळ विश्रांती घेण्यासाठी तो एका नदीच्या काठी बसला. राणीची दासी नदीवर येत होती. तिने भद्रश्रवाला ओळखले. दासी धावत धावत महलात गेली. राजाला बातमी सांगितली. श्यामबालेलाही ते समजले. श्यामबाला आणि मालाधराने रथ पाठवून भद्रश्रवाला मोठ्या मानसन्मानाने राजवाड्यात आणले आणि त्याचा आदर सत्कार केला. काही दिवस जावयाचा आणि मुलीचा पाहुणचार घेत भद्रश्रवा राजवाड्यात राहिला. आता परत जायचे दिवस त्याच्या मनात घोळू लागले. जावयाला त्याने तसेच सांगितले. जावयाने संमती दिली. भद्रश्रवा परत जायला निघाला तेव्हा श्यामबालेने एक हंडा भरून धन पित्याला दिले. तो हंडा घेऊन भद्रश्रवा घरी आला. मुलीने धनाने भरलेला हंडा दिलेला आहे हे ऐकून सुरचंद्रिकेचा आनंद गगनात मावेना. घाईघाईने तिने हंड्यावरचे झाकण काढले. आत पाहते तर काय, हंड्यात धन नव्हते, फक्त कोळसे भरले होते. महालक्ष्मीच्या व कृपेने हंड्यातले धनाचे कोळसे झाले होते. सुरचंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला. भद्रश्रवा हा चमत्कार पाहून चकित झाला होता. दुःखाचे दिवस संपत नव्हते, दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते. सुरचंद्रिकेला एक एक दिवस काढताना जीव मेटाकुटीला येत होता. तो एक दिवस सुरचंद्रिकेच्या मनातही लेकीला भेटायची इच्छा निर्माण झाली. त्याप्रमाणे ती लेकीच्या घरी जाण्यासाठी निघाली. तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार होता. सुरचंद्रिका लेकीच्या घरी पोहोचली तेव्हा श्यामबाला व्रताचे उद्यापन करीत होती. श्यामबालाने आईकडूनही महालक्ष्मीचे व्रत करून घेतले. 4 दिवस मुलीकडे राहून सुरचंद्रिका परत आपल्या गावात आली. लक्ष्मी व्रत केल्यामुळे काही दिवसातच त्याने त्यांचे पूर्वीचे वैभव परत मिळाले. राजप्राप्ती झाली. पुढे काही दिवसांनी आई वडिलांना भेटण्यासाठी म्हणून श्यामबाला माहेरी आली. पण बाप भेटायला गेला असताना त्याला श्यामबालेने कोळसा भरलेला हंडा तरी दिला होता, पण आपल्याला मात्र काहीच दिले नाही. हा राग राणीच्या मनात होता. त्यामुळे श्यामबालेचे व्हावे तसे स्वागत कुणी केले नाही. राणीने एका प्रकारे तिचा अपमानच केला. पण श्यामबालेला आईचा राग आला नाही. ती पुन्हा आपल्या घरी जाण्यासाठी निघाली. निघताना तिने पूर्वी बापाला दिलेला हंडा परत घेतला. त्यात मीठ भरले. तो हंडा घेऊन ती आपल्या सासरी आली. स्वगृही आल्यावर मालाधराने श्यामबालेला विचारले, माहेराहून काय आणले? श्यामबालेने बरोबर आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवले. मालाधराने झाकण काढून आत पाहिले तर हंड्यात मिठाचे खडे. मालाधराने चकित होत पत्नीला विचारले, हे काय? या मिठाचा काय उपयोग? श्यामबाला म्हणाली, थोडं थांबा म्हणजे कळेलच. त्या दिवशी श्यामबालेने कुठल्याच पदार्थात मीठ घातले नाही.
सगळेच पदार्थ अळणी. मालाधर जेवायला बसल्यावर तिने त्याला सगळे पदार्थ वाढले. सगळे जेवण त्याला अळणी लागले. मग श्यामबालेने पानात थोडे मीठ वाढले. अन्न पदार्थात घालताच मिसळताच बेचव अन्नाला चव आली. हा मिठाचा उपयोग. श्यामबालेला पतीला म्हणाली. मालाधरालाही तिचे म्हणणे पटले. थोडक्यात, जे कोणी महालक्ष्मी व्रत श्रद्धेने आणि मनोभावे ही व्रतकथा श्रवण पठण करेल त्याच्यावर महालक्ष्मीची कृपा प्राप्त होईल. श्रीमंती आल्यावर सुद्धा माणसाने उतू नये, मातू नये. नित्यनेमाने महालक्ष्मीचे व्रत करावे, म्हणजे सदैव देवी तुमच्या पाठीशी उभी राहील. तुमची मनोकामना लवकर पूर्ण होईल. महालक्ष्मीची ही कथा, गुरुवारची कहाणी सुफळ संपूर्ण. ओम श्री महालक्ष्मी नमा. ओम शांती शांती. तर अशी ही महालक्ष्मीची व्रतकथा होती, तर ती मी तुम्हाला सांगितली. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे की तुम्हाला माझी ही महालक्ष्मीची व्रतकथा आवडली असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावात तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात, आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. जय श्री महालक्ष्मी माता. Comments box.